श्री सोमनाथ मंदिर सोमेश्वर येथे प्रत्येक सोमवारी नित्यनियमाने केल्या जाते महाप्रसादाचे आयोजन. नांदेड शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या, त्याचप्रमाणे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या श्री सोमनाथ मंदिर सोमेश्वर येथे वर्षभरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम राबविले जातात. श्री सोमनाथ मंदिर येथे प्रत्येक सोमवारी भाविक भक्तांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे दिनांक वीस मे दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी श्री सोमनाथ मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, डॉक्टर सुनील कदम, विठ्ठल पाटील डक, बालाजी पाटील सूर्यवंशी, अमोल कदम, शंकर मनाळकर, दीपक पावडे, हरिभाऊ पावडे, संतोष भारसावडे, शुभलक्ष्मी सूर्यवंशी, संगीता डक यांच्यासह गावकरी मंडळी तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
रामकृष्ण हरी. मी राजू महाराज सोमेश्वरकर. या आमच्या हेमाडपंथी महादेव मंदिरामध्ये नित्यनियमाने नियोजित प्रमाणे ठरलेले जे कार्यक्रम आहेत ते तर होतच असतात, पण त्यामध्ये दररोज दर सोमवारी अभिषेक आणि सका जे काय हजार दीड हजार लोकांची जे काय जेवणाची सोय आम्ही या ठिकाणी केलेली आहे. कमी भरती या आमच्या कार्यक्रमाला पंधरा पंधरा ते सोळा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यामध्ये धार्मिक कार्यक्रम म्हणलं तर आमचा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये बार्शीचा कार्यक्रम मोठ्या उत्सवामध्ये साजरा आम्ही या ठिकाणी करत असतो आणि त्यामध्ये महिन्यातून कमीत कमी चार ते पाच आमच्या या का या ठिकाणी या पर्यटन स्थळावर पाळणे सुद्धा सुटले जातात. कारण आमचा हा महादेव पूर्णपणे नवसाला पावणारा आहे आणि ज्यानी इच्छा पूर या ठिकाणी धरून आलेला आहे आणि त्याची इच्छा हा आमचा महादेव पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि या कार्यक्रमाला सुद्धा बरेचसेच पाहुणे या ठिकाणी येतात. माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब, तसेच माननीय बालाजीराव सूर्यवंशी तळणीकर, तसेच माननीय विठ्ठलराव पाटील डक आणि तसेच संगीताबाई विठ्ठलराव डक यांनी सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती लाभलेली आहे. आणि तसेच या कार्यक्रमाला होईल तेवढं प्रत्येक वेळेस आमच्या सहकारी म्हणजे सहकारी साखर कारखान्याचे साहेब लोक सुद्धा येतात. आणखी त्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाचे नित्यनियमाने जे काही संयोजक आहेत किंवा कर्मचारी आहेत ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि आमचे महामंडळ कृषी अधिकारी यांचीही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती लाभल्या जाते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे गोदावरी तीर्थावर तीर्थाकाठीवर सोमनाथ मंदिर खूप काही दिवसाचं आहे. तरी इथं कार्यक्रम बी दोन हजार पाच पासून लगातार चालू होत भंडारे.
आणि आणि नम्र याला दोन दोन वर्ष लागतात पंगत करण्याकरता. असं हे जागृत देवस्थान आहे. अं, सप्ताह होत आहे आणि आठ दर आठ दिवसाला पंक्ती होतात. असं खूप काही होत आहे समजा. काही सुनील कदम आलते, अं, अमोल भाऊ कदम आलते, अं, बालाजी सूर्यवंशी साहेब आलते, बालाजी कल्याणकर साहेब आलते आणि एक विठ्ठल पाटील डक आलते, संगीताबाई ताई आलत्या, असे खूप काही नेते आलते.